हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. आज एक नवीन व्हिडिओ. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे ड्रेसची कटिंग. तर हा अस्तरचा ड्रेस आहे, फक्त टॉपला आपल्याला इथे अस्तर लावायचं आहे. साधा ड्रेस आहे, साधा म्हणजेच साधा सलवार आणि कुर्ती असं शिवायचं आहे तो. आणि टॉपला आपल्याला अस्तर लावायचे. तर पहिले मी टॉपची कटिंग करते, त्यानंतर मग तुम्हाला सलवारची कटिंग दाखवते. तर पहिले टॉपची कटिंग करताना आपल्याला काय करायचं आहे, पहिले अस्तरवर आपण कटिंग करून घेऊ आणि मग अस्तर कटिंग करून झाल्यावर तेच आपण मेन फॅब्रिकवर ठेवायचं आहे आणि मेन फॅब्रिक कट करायचं आहे. तर इथे स्क्रीनवर तुम्हाला दिसत असेल याप्रमाणे मी मापे टाकून घेणार आहे आणि मार्जिनसाठी आपल्याला वाढवून घ्यायचं आहे. आता ही मापे कशी टाकायची तेही मी तुम्हाला सांगते आणि कपड्याची घडी कशा पद्धतीने घालायची तेही मी तुम्हाला सांगते. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला बरंचसं असं काही टिप्स आणि ट्रिक्स मी देणार आहे, तर नक्कीच व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओमार्फत खूप सारी माहिती मिळेल. तर चला आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे बघा, अस्तरची मी घडी घालून घेतलेली आहे. अस्तरची आपल्याला 4 पदरी घडी घालायची आहे, एकावर एक असे 4 पदर यायला पाहिजेत. 4 पदरी घडी घालायची आणि जी घडीची बाजू आहे ती आपल्या बाजूला घ्यायची, म्हणजे जिथे आपण बसलोय त्या आपल्या बाजूला घडीची बाजू घ्यायची. म्हणजे जेव्हा पण आपण कपडा कटिंग करतो तो व्यवस्थित कटिंग केला जातो किंवा कटिंग करताना कुठेही आपली चूक होत नाही, यासाठी नेहमी घडीची बाजू ही आपल्या बाजूला करायची. तर इथे बघा, पूर्ण उंची आपली आहे 36 इंच, त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घेते मी मार्जिनसाठी. शोल्डरच्या वरच्या बाजूला अर्धा इंच जाणार आणि खालच्या बाजूला आपल्याला कट दुमडायचे असतात त्यासाठी 1.5 इंच जाणार, यासाठी मी 2 इंच मार्जिन एक्स्ट्रा घेतले. त्यानंतर शोल्डर आपले 14 इंच आहेत, तर यासाठी मी इथे शोल्डर 6.75 इंच घेतलेत. यानंतर मग आपल्याला 7 इंच घेतलेत. यानंतर मुंडाखोलीही आपल्याला 7 इंच घ्यायची आणि छातीचा भाग इथे 38 इंच आहे, तर 38चा चौथा भाग करायचा आणि त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा. त्यानंतर कमरघेर आपले आहेत 34, मग 34चा पण चौथा भाग करायचा आणि त्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा. मार्जिनसाठी तुम्ही 1.5 इंच किंवा 2 इंच तुमच्या आवडीनुसार किंवा तुमच्या सोयीनुसार तुम्ही ठेवू शकता. यानंतर कमरघेर, कमरघेरचं माप आपलं इथं आहे 40 इंच, तर 40 इंच त्याच्यामध्ये त्याचाही चौथा भाग करायचा आहे आणि त्याच्यामध्ये 2 इंच वाढवून घ्यायचे.
यानंतर बॉटमच्या बाजूला कटचा घेर आपल्याला टाकायला लागतो, कट घेर. तर हा कट घेर मी इथे साधारण 40 इंचाचा ठेवते, म्हणजे 10 इंच घेतले आणि त्याच्यामध्ये मार्जिनसाठी 2 इंच. तर या पद्धतीने पूर्ण मापे टाकून घेतली, नंतर ड्रॉ केलं आणि या पद्धतीने मुंड्यातून आपल्याला 1.5 इंचाचा सेप देऊन मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आपलं पूर्ण ड्रॉ करून झालेलं आहे आणि आपल्याला आता कटिंग करायची. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या प्रकारे आपण अस्तरची कटिंग करून घेतलेली आहे. आता अस्तरची कटिंग आपल्याला करून झालेली आहे. आता आपल्याला मेन फॅब्रिकवर कटिंग करायचं आहे. तर मेन फॅब्रिकचं पण सेम याच पद्धतीने. आता इथे बघा मेन फॅब्रिकला कसं आहे, पुढचं आणि पाठीमागचे असे दोन भाग त्यांनी सेपरेट दिलेले आहेत. तर मधून शिलाई होती, मग ती शिलाई मी काढून घेतली आणि पुढचा आणि मागचा भाग असा एक सिंगल सिंगल एक घडी घातली, म्हणजे पाठीमागच्या भागाची एक घडी घालून घेतले आणि पुढचा भाग जो होता त्याचीही घडी घालून त्यावर ठेवून घेतले. या पद्धतीने बघू शकता तुम्ही. कट टू कट कापड ठेवून घ्यायचं, एक्स्ट्रा कुठेही सोडायचं नाही. आता इथे बघू शकता तुम्ही वरच्या बाजूचं जे कापड आहे त्याला ऑलरेडी बॉटमच्या बाजूनी पट्टी आहे रेड कलरची, म्हणजे त्याला खालून दुमडायची गरज नाही, म्हणून मग ते आपल्याला वाढवून घ्यायची गरज नाही. पण खालचं बाजूचं जे कापड आहे ते आपल्याला 1.5 इंच वाढवून घेईल, म्हणून मी ते 1.5 इंच खाली ठेवले आणि वरचं कापड 1.5 इंच सोडून वरती ठेवले. यानंतर आपण जेव्हा पण अस्तर कट करतो तर ते मेन फॅब्रिकपेक्षा 2 इंच उंचीला कमी कट करतो, म्हणून मग मी हे मेन फॅब्रिकवर अस्तर जेव्हा ठेवले तेव्हा ते 2 इंच वरती ठेवले वरच्या बाजूला. आणि वरच्या बाजूला तुम्ही बघू शकता, वरच्या बाजूला जे कापड आहे म्हणजे गळ्याला जी डिझाईन आहे ती खूप वरती गेले शोल्डरपासून, तर ती आपल्याला थोडी खाली घ्यायला लागेल, म्हणजे ती काढून तो पॅच आहे तो पॅच काढून मला परत लावावा लागणार आहे. त्यासाठी मी तो पूर्ण कटिंग केला आहे वरपर्यंत. पण जेव्हा आपण शिवू तेव्हा जी आपली मापे आहेत त्या मापाप्रमाणेच आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे आणि मग शिवायचं आहे. आता ते कापड पॅच जो आपला तो काढायला लागणार आहे आपल्याला, म्हणून मी पूर्ण वरपासून कट करून घेतलेला आहे. तर आता मेन फॅब्रिकवर अस्तर ठेवून घेतलं आणि कट करून घेतलं.
आता हे जे बाजूचं कापड उरलेलं आहे त्यातून आपल्याला बाही काढायची. तर इथे बाही साधारण 3.5 इंचाची आहे. तर कपड्याची आपल्याला 4 पदरी घडी मारून घ्यायचे, कारण आपल्याला 2 बाह्या काढायच्या आहेत. मग 4 पदरी घडी इथं मारून घेतली मी. घडीची बाजू इथे पण आपल्याच बाजूला ठेवायचे आणि यानंतर मग बाहीची उंची टाकली. बाहीची उंची 3.5 प्लस त्याच्यामध्ये 1 इंच 2 इंच एक्स्ट्रा घेतले, यासाठी की खालच्या बाजूने 1.5 इंच दुमडणार आणि वरच्या बाजूला अर्धा इंच शोल्डरमध्ये जेव्हा आपण जॉईंट करतो तेव्हा ते शोल्डरमध्ये जाणार आहे. दंडघेर आपले आहेत 13 इंच. मग इथे मी 6.5 इंच त्याचे निम्मे करायचे आणि त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 8.5 इंच दंडघेर टाकले. यानंतर बाहीचा सेप देऊन घेतला, पुढचा मागचा दोन्ही सेप दिला आणि बाही कटिंग करून घेतली. या पद्धतीने आपला अस्तरचा ड्रेस इथे पूर्ण कटिंग झालेला आहे. टॉप कट केलेला आहे आपण. आता आपल्याला पायजामा किंवा साधा सलवार ज्याला म्हणतात तो आपल्याला कटिंग करायचा आहे. तर चॅनेलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा आणि व्हिडिओ कसे आवडतात तेही मला कमेंट करून सांगा. आणि आता आपण सलवार कटिंग करून घेऊया. तर सलवार कटिंग करतानाही आपल्याला सेम 4 पदरीच घडी मारायची आहे आणि 4 पदरी घडी ही आपल्या बाजूला ठेवायची आहे. घडीची बाजू घडी मारताना व्यवस्थित घडी मारायचे. एकमेकांवर कापड जेव्हा आपण ठेवतो वर खाली होता कामा नये, याची एक काळजी घ्यायची. त्यानंतर आपल्याला आता इथे पूर्ण उंची टाकायचे. पूर्ण उंचीतून आपल्याला नेफा उंची कट करायचे. तर नेफा उंची इथे साधारण 7 इंच मी ठेवते. तर 7 इंच आपल्याला कट करायचे आहे. पूर्ण उंची इथे आहे 37 इंच. मग 37 इंचामधून 7 इंच गेले तर आपले राहिले 30 इंच. मग 30 इंच उंची टाकायचे, त्याच्यामध्ये 2 इंच एक्स्ट्रा घ्यायचे उंचीमध्ये. मग इथे मी 32 इंच पूर्ण उंची टाकली. त्यानंतर घेर आपल्याला सीट घेर टाकायचा आहे. सीट घेर इथं 40 इंच आहे. तर 40 इंचाचा चौथा भाग करायचा आहे. चौथा भाग त्याच्यामध्ये 1.5 इंच किंवा 2 इंच एक्स्ट्रा टाकायचे. मग इथे चौथा भाग करून घेतला मी 10 इंच, त्याच्यावर 2 इंच एक्स्ट्रा म्हणजे 12 इंचापर्यंत घेतलं. या पद्धतीने तुम्ही बघू शकता. या पद्धतीने मी माप टाकले वरती आणि खाली. आणि खालच्या बाजूला जे मी माप घेतलं ते आपल्याला नेफ्यापासून खाली जो भाग येतो तो आहे, म्हणजे जिथे आपण कळी जॉईंट करतो तो भाग आहे. तर तो आपल्याला साधारण 9 ते 10 इंच घ्यायचा आहे. तर मी इथे 10 इंचावर खून करून घेतली आणि सेम पुढे तेच मापं टाकली आणि पूर्ण कापड हे आपल्याला प्लेट्स टाकण्यासाठी घ्यायचं आहे. म्हणजे या बाजूला जे कापड उरतं ते सगळं आपल्याला प्लेट्स टाकण्यामध्ये घेऊन टाकायचं आहे. यानंतर बॉटमच्या बाजूला बॉटम आपला आहे 16 इंचाचा, तर त्याचा निम्मे करायचं 18 आणि त्याच्यामध्ये 2 इंच वाढवून घ्यायचं आहे. त्यामुळे मी इथं 8 आणि त्याच्यामध्ये 2 इंच म्हणजे 10 इंचाचा बॉटम टाकला आणि पूर्ण घेर बॉटमपासून घेर पूर्ण ड्रॉ करून घेतला. आणि आता हे जसं ड्रॉ केलं आहे त्याच पद्धतीने आपल्याला कटिंग करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये या पद्धतीने मी कटिंग करून घेतले. आता हे आपलं पायजमा कट करून झालेला आहे, म्हणजे हा घेर कट करून झाला आहे. आता वरचा नेफा आपल्याला कट करायचा आहे. हे जे कापड आपल्याला उरलं आहे, कारण ह्याच्यामधून हे एवढंच कापड उरतं, हे जे कापड उरलं आहे ह्याच्यामधूनच आपल्याला नेफा तयार करायचा आहे. तर हे 4 तुकडे उरलेले आहेत, ते चारही तुकड्यांची एकसारखी घडी घालून घेतली. त्यानंतर सीट घेरचं माप टाकायचं. सीट घेरचं माप आपलं 40 इंच आहे, तर 40 इंचामध्ये त्याचा चौथा भाग काढला तर 10 इंच येतं. मग 10 इंच त्याच्यामध्ये शिलाई मार्जिनसाठी 2 इंच म्हणजे 12 इंचावर खून करायची अशी लांबीला. आणि त्यानंतर नेफ्याची उंची आपल्याला 7 इंच ठेवायची, ती 7 इंच प्लस त्याच्यामध्ये नाडीपट्टीची आणि शिलाई मार्जिनची अशी 3 इंच म्हणजे नेफा उंची प्लस 3 इंच आपल्याला ठेवायचे, म्हणजे 7 त्याच्यामध्ये 3 म्हणजे 10, म्हणजे पूर्ण हा बॉक्स तयार करून घ्यायचा आहे आपल्याला 12 आणि 13चा. चारी बाजूने आपल्याला 12 आणि 13चा बॉक्स करून घ्यायचा आहे. इथे आपल्याला जॉईंट लावावं लागणार आहे. 4 जॉईंट इथे मी काढून घेते. या पद्धतीने तुम्ही जॉईंट काढून घ्यायचे आणि नंतर मग कशा पद्धतीने हा पायजमा शिवायचा आहे किंवा हा सलवार शिवायचा आहे त्याचाही व्हिडिओ मी आपल्या चॅनेलवर अपलोड करणारच आहे. आता आपण इथे नाडीसाठी हे कट करून घेतो आहे. यानंतर साधारण 1.5 इंच की नाहीतर मग 2 इंचाची पट्टी काढून घ्यायची नाडीसाठी. तर इथे आपला पूर्ण ड्रेस कटिंग करून झालेला आहे. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनेलला असाच सपोर्ट राहू द्या तुमचा. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. तसेच चॅनेलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. Thank you.